जय भीम, जय लहुजी. मी या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला आवाहन करू इच्छितो. खरं तर हे महाराष्ट्रातील सर्व अनुसूचित जाती समूहातील एकोणसाठ जातीतील सर्व जाती समूहांना मी या ठिकाणी कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि मायबाप मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की दोन अडीच वर्षापूर्वी आणि भारतामध्ये मागच्या दहा वर्षापूर्वी जे काही नरेंद्र मोदी सरकारने आणि इथल्या महायुतीतील सरकारने जे काही अनुसूचित जाती समूहातील वर्गासाठी जे निर्णय घेतले ते खरोखरच ऐतिहासिक अशा प्रकारचे निर्णय होते. मित्रांनो, आपण समाजामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना आपण ज्या महापुरुषाकडे पाहून आपण ही चळवळ आपण चालवली, चालवत आहोत, त्या महापुरुषाचा सन्मान या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये झाला, नरेंद्र मोदी सरकारनेही केला. बाबासाहेब आमचं खरं तर हृदयामध्ये असलेलं स्थान आहे बाबासाहेबांविषयीचं, ती आमची प्रेरणा आहे आणि त्या प्रेरणेलाच घाला घालण्याचं काम काँग्रेसच्या सरकारने इतक्या वर्षामध्ये केलं. पण नरेंद्र मोदी सरकारने बाबासाहेबाचे पंचतीर्थ निर्माण करून येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला प्रेरणा देण्याचं काम आणि ज्यांच्यापासून समाज उद्धाराचं काम या होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल नरेंद्र मोदी सरकारने उचललं, ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा या महायुतीच्या सरकारमध्ये अत्यंत चांगले निर्णय झाले. अण्णाभाऊचं ज्या एक मोठा समाज शेड्यूल कास्टमधला, बौद्ध समाजाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये मातंग समाज आहे. मातंग समाजाची प्रेरणा जर काय असेल तर आमचं राष्ट्र निर्माण करणारा, राष्ट्राला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणारे अनेक शिष्य निर्माण करणारे तालिमीमधून ते आमचे राष्ट्रपिता लहुजी साळवेंचं स्मारक झालं पाहिजे, अनेक वर्षापासूनची मागणी होती, पण या सरकारमध्येच ती मागणी पूर्ण झाली. संगमवाडीला एकशे दहा कोटीचं राष्ट्रीय स्मारक लहुजींचं पुण्यामध्ये होतं, ती आमची प्रेरणा आहे. अण्णाभाऊचं वाटेगावचं स्मारक असेल, जन्मभूमी त्यांची, कर्मभूमी असलेलं घाटकोपर मुंबईचं स्मारक असेल, अनेक वर्षापासूनची आमची मागणी होती, परंतु त्याही त्या मागणीकडे या काँग्रेसच्या सरकारने दुर्लक्ष केलं, अण्णाभाऊचा सन्मान करण्याचं काम केलं नाही. परंतु तीनशे पाच कोटी रुपये त्या जागेला जिथं अण्णाभाऊ आयुष्यभर राहून लिखाण केले, एक डोंगरा एवढं साहित्य निर्माण केले, त्या अण्णाभाऊचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक महायुतीच्या सरकारमध्ये अण्णाभाऊचं घर ज्या भागामध्ये सुमननगरला घाटकोपरला आहे ते घर आणि ती जागा, परिसराची जागा, ते व्हायटल प्रोजेक्ट म्हणून डिक्लेअर केला आणि तीनशे पाच कोटीचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक त्या ठिकाणी होतंय.
बार्टीतून आर्टी काढून वंचित जात समाजासाठी अनुसूचित जातीतल्या छोट्या छोट्या जाती आहेत त्यांचा विकास झाला पाहिजे, त्यांचा विद्यार्थी त्या जातीतला विद्यार्थी डेप्टी कलेक्टर कलेक्टर झाला पाहिजे, याच्यासाठी आर्टीची निर्मिती केली. हाही अत्यंत उपेक्षित असलेल्या वंचित जात समूहासाठी अनुसूचित जातीसाठी चांगला निर्णय या सरकारने घेतला. मित्रांनो, असे कितीतरी आपल्याला निर्णय घेता येतील. म्हणून मी सगळ्यांना हात जोडून पाया पडून विनंती करतो, महायुतीच्याच उमेदवारांना आपण महाराष्ट्रामध्ये निवडून द्यावं. एक एक मत आपण जमा करून या महायुतीच्या सरकारला आपण परत एकदा हे सरकार आलं पाहिजे, तरच आपला उद्धार होणार आहे. येणाऱ्या आपल्या भावी पिढीसाठी अत्यंत चांगला निर्णय घेणारं हे सरकार आहे. मग ते एकनाथराव शिंदे साहेब असतील, मग आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, अत्यंत म्हणजे व्हिजन असलेले नेतृत्व आणि या नेतृत्वाला आपण पाठबळ दिलं पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, विशेषतः उदगीर मतदारसंघामध्ये संजय बनसोडे अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. अण्णाभाऊचं पंधरा कोटीचं स्मारक या भागामध्ये त्यांनी उदगीरला निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मी आणि एक बावीस कोटी रुपयाचं विश्वशांती बौद्ध विहार याचं राष्ट्रपती महोदयाच्या हस्ते त्यांचं त्या याचं उद्घाटन झालं विहाराचं. अत्यंत चांगले निर्णय, जिथं आपल्याला बसायला जागा नव्हती, जिथं पूजा अर्चा आपल्याला करायला जागा नव्हती, असं त्यांनी तीर्थक्षेत्र निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून त्यांना आपण सगळ्यांनी विशेषतः मातंग बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून त्यांना निवडून आणावं, कारण हे उदगीर हे माझं होम पिच आहे. म्हणून लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागेला आपण मोठ्या प्रमाणामध्ये, मग ते अहमदपूरची बाबासाहेब पाटलांची जागा असेल, ते अर्चनाताईची जागा असेल, रमेश अप्पा कराड आमचे असतील लातूर ग्रामीणमधून, आणि औशामधून आमच्या अभिमन्यू पवार असतील, आणि आमचे सगळ्यांचं मराठवाड्याचं नेतृत्व असलेलं आमचे संभाजीराव पाटील निलंगेकर निलंग्यातून असतील, या सगळ्या उमेदवारांना मातंग समाजाने विशेषतः पाठिंबा द्यावा, मोठ्या संख्येनं मतदान करावं आणि आपण या सगळ्या नेत्यांना निवडून देऊन महायुतीचं सरकार परत एकदा आणावं अशा प्रकारची विनंती करतो. जय भीम, जय लहुजी.